Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. आज आहे शेवटचा श्रावण सोमवार, तर त्यानिमित्त आलो आहे घराजवळच असणाऱ्या एका मंदिरात. आणि हे जे मंदिर आहे खूप जुनं आहे आणि बऱ्यापैकी ना इथे भरपूर गर्दी असते, पण आम्ही ना थोडं लवकर आल्यामुळे आत्ता जास्त काही गर्दी नाही आहे. अगदी बोटावर मोजण्या इतकीच लोकं आहेत. आणि आत्ता घेतो आहे आम्ही पूजेसाठी लागणारं सामान. दूध वगैरे जे असतं ना ते मी घरूनच घेऊन येते, पण आज आहे ना जवस होतं तर त्यामुळे माझ्याकडे जवस नव्हतं, तर शिवमूठ घ्यायची होती आणि बेलपान वगैरे जे असतात, फुलं असतात ते घेतलं. लगेच आता जातोय दर्शनासाठी. नमनला दोन चार दिवस झाले असतील त्याला बरं नाही आहे, त्यामुळे तो स्कूलमध्ये जात नाही आहे. आहे म्हटलं घरी तर त्यालासुद्धा घेऊन यावं, तर त्यासाठी चाललेलो आहोत. आणि आज बऱ्यापैकी पाऊस सुरू आहे, म्हणजे अगदी पूर्ण महिना झाला असेल श्रावणचा निघाला जरी पाऊस नव्हता, पण आत्ता आहे ना शेवटी शेवटी श्रावणचा पाऊस सुरू झालेला आहे. छान निवांत दर्शन झाल्यानंतर आत्ता जातोय घराकडे. आणि बघा आपण आहे ना बऱ्यापैकी फळ जे आहे ते आणलेले आहे, त्यामुळे मला जास्त साबुदाणा वगैरे जे आहे ते बनवायची गरज नव्हती. आणि त्याला बरं नाही आहे तर त्यामुळे त्याच्यासाठी दाल खिचडी बनवायची होती फक्त एकट्यासाठी. आता मला दाल खिचडी बनवावी लागेल आणि आमच्यासाठी ना जो काय म्हणतो आपण साबुदाणाची खिचडी असते ती बनवते. आणि हा माझा अनुभव आहे की एक सोबत जास्त फळं आणून ठेवली की अगदी दोन चार दिवसात ती फळं जी आहे ती खराब व्हायला लागतात. तर त्यामुळे माझा असा विचार असतो की एक एक किंवा दोन दोन फळं आणायची आणि ती संपल्यानंतर दुसरी आणायची. पण आता त्याला बरं नसल्यामुळे त्याच्या पप्पाने ना सगळी म्हणजे एक सोबतच सगळी फळं जी आहे ती घेऊन आलेली आहेत आणि आता ती पटापट संपावी लागेल, कारण यांना म्हणजे असं असतं की मुलं आजारी असली किंवा आपणही आजारी असलो की खावंसं असं काहीच वाटत नाही. म्हणून मी यांना सांगितलं की इतकी जास्त फळं कशाला आणायला पाहिजे होती, पण ते त्यांनी सांगितलं म्हणजे मी तू सांगितलं आहे म्हणूनच मी इतकी जास्त घेऊन आलो आहे. म्हटलं मी एक दोन सांगितलं होतं, इतकी जास्त नव्हती सांगितली, पण माणसाचं असंच असतं, एक सांगितलं की दोन चार काही ना काही वेगळं घेऊनच येतात. पण असं साबुदाणा खिचडी झालेली आहे, आता दाल खिचडी बनवून घेते. त्यासाठी ना थोडं जास्त पाणी वापरायचं आणि मूग डाळ खिचडी बनवते, तर डाळ जी आहे ती मूग डाळ जास्त घातलेली आहे आणि मस्तपैकी खिचडी ना इतकी टेस्टी झाली होती की त्याला खूप आवडली, त्याने सकाळ संध्याकाळ दोघे वेळेस खाल्ली. आता रेसिपी तर मी काही पूर्ण शूट केलेली नाही, पण यानंतर ना जेव्हा केव्हा ही जी दाल खिचडी आहे ती बनवेल तेव्हा नक्कीच रेसिपी शूट करेल. आणि सकाळच्या डब्याची, चहाची आणि बरीच भांडी निघालेली आहे ती सुद्धा आता घासून घेते पटापट. काही कामं आपल्यालाच करायची, ती नंतर असो किंवा आता असो, मग नंतर करण्यापेक्षा म्हटलं आताच करून घ्यावी, कारण जास्त भांडी पडली की त्याचं जे आहे ते आपल्याला बर्डन येतं, मग घासायला कंटाळाही येतो. तर त्यामुळे म्हटलं जितकी आहे तितकी घासून घ्यावी, नंतरची नंतर बघता येतील. आणि भांड्याचं असं आहे की एक भाजी जरी जास्त झाली तर त्यामागे निघणारे भांडे जे आहे ते भरपूर निघतात. सो मी कधीही असा विचार करते की जेव्हा निघाले तेव्हाच घासलेले बेटर. आणि संध्याकाळच्या जेवणात मस्त मटकीची भाजी केलेली आहे, तर या मग जेवायला. आणि हो, व्हिडिओचा शेवटही मी येथेच करते. I hope आपल्याला video आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात, बाय.